नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण मटार Dhokala बघणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मटार घालून घ्यायचे आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पालक घेतलेला आहे, सहा सात आठ पानं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. कोथिंबीर थोडी, लसूण घालायचा आहे, एक आठ नऊ पाकळ्या आहेत. आणि आता बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी घालायचं नाही, असंच बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला लिंबू घालून घ्यायचा आहे. अर्धा लिंबू घातलेला आहे मी. साखर घालायची, एक चमचा आहे मोठा. दही घालून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ आहे. दह्याच्या वाटीमध्येच थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि सगळं फिरून घेणार आहे मिक्सरला. फिरून घेऊया. हे बाउलमध्ये काढून घेऊया. एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे, मिक्स करून घेऊया. आणि एक दहा मिनटं आपल्याला हे असं भिजण्यासाठी ठेवायचं आहे रवा. दहा मिनिटांना बघूया. दहा मिनटं झालेले आहेत. तर आपण आता प्लेटला तेल लावून घेऊया. बॅटरमध्ये थोडंसं पाणी घालूया. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी घातलेलं आहे पाणी. त्याच्यामध्ये इनो घालून घेऊया. लेमन फ्लेवरचा आहे इनो. पाणी पण तापलेलं आहे. प्लेटला पण मी तेल लावून ठेवलेलं आहे. त्याच्यावर थोडं पाणी घालूया, मिक्स करून घेऊया. लगेच आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे.
मीठ घालून घेऊया. प्लेटमध्ये ओतून घेऊया. एक दहा मिनटं आपण हे वाफवून घेणार आहे. पाणी पण गरम झालेलं आहे. प्लेट यामध्ये ठेवून घेऊया आणि दहा मिनिटांनी बघूया. दहा मिनटं झालेली आहेत. आता चेक करूया. झालेलं आहे, क्लीन आलेली आहे एकदम. आता काढून घेऊया, गार करून घेते आणि मग आपण त्याला फोडणी देऊया. फोडणी करून घेऊया आपण. तडका पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला मोहरी, जिरे थोडे हातावर चोळून घालायचे आहेत, घालून घ्यायचे आहे, थोडे तीळ, मिरच्या, यामध्ये पाणी घालून घ्यायचे, साखर. गॅस बंद करूया. फोडणी थोडी गार करून घेऊया. अशा प्रकारे मटारचा Dhokala आपला झालेला आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.